आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
प्रभाग क्रमांक 22 मंजुनाथ नगर येथे गेली अनेक वर्ष झालं या भागातून रस्त्याच्या संदर्भात अनेक नागरिकांचं सातत्यानं पाठपुरावा सुरू होतं. या भागामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत 17,64,459 रुपयाची सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्यासाठी या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आणि या भागामध्ये गेली अनेक वर्ष झालं रस्त्याचा विषय प्रलंबित होता. त्याचं वारंवार नागरिकांच्या माध्यमातून मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही नागरिकांनी सातत्यानं त्या रस्त्याच्या संदर्भात सूचना केलेलं होतं. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी चर्च आहे मंजुनाथ नगरमध्ये, त्या चर्च देखील पास्टरांनी आणि राजूदादा आणि सगळेच सहकाऱ्यांनी चर्चच्या परिसरामधलं देखील रस्त्याचं कामाबद्दल मागणी या ठिकाणी केलेलं होतं. आणि विशेषतः माझे सहकारी आवी गायकवाड हे सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्यानं माझ्याकडे पाठपुरावा करत होते आणि या भागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आम्हा दोघाही सदस्यांना रस्त्यासंदर्भात मागणी करत होते. त्याचं प्रत्यक्ष रूपात आज या ठिकाणी रस्त्याचं शुभारंभाचं काम या आमच्या भागातील सर्व जे ज्येष्ठ मंडळी आहेत, या भागातील हरिदास.